नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे समानार्थी शब्द, गोंधळणारे समानार्थी शब्द. मित्रांनो, ह्या समानार्थी शब्दावर प्रत्येक परीक्षेत दोन ते तीन प्रश्न असतात आणि समानार्थी शब्दाचा अभ्यास करताना मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा हे गोंधळणारे समानार्थी शब्द पाठ करायचे आहेत आणि नंतर पुढचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे तुमचं अजिबात कन्फ्युजन होणार नाही मित्रांनो. तर वेळ न वाया घालवता मित्रांनो आपण सुरुवात करूया समानार्थी शब्दाला, गोंधळणारे समानार्थी शब्द. तर पहिला समानार्थी शब्द पाहून घेऊ आपण, पाणी. मित्रांनो काय आहे? पाणी. पाण्याबद्दल कोणकोणते गोंधळणारे समानार्थी शब्द आहेत? एक आहे तो म्हणजे पहा मित्रांनो, अप, अंबू, जल, नीर, पय आणि अभ. हे तुम्ही पाठच केलं पाहिजे मित्रांनो पाण्याचे समानार्थी शब्द. पहिल्यांदा तुम्ही पाण्याचे समानार्थी शब्द व्यवस्थित पाठ केले तर मित्रांनो तुमचे कमळ, ढग, ढगाचे सगळे पाठ होतील, कमळचे सगळे पाठ होतील आणि समुद्राचे पान समुद्राचे सगळे समानार्थी शब्द पाठ होतील. म्हणजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की पाण्याचे तुम्ही सगळे समानार्थी शब्द पाठ केले तर तुमचे त्याबरोबरच काय होणार आहे, ढग होणार आहे, कमळ होणार आहे आणि समुद्र पण त्याबरोबर तुमचा क्लिअर होऊन जाणार आहे. आता पाण्याचे बघितले आपण, कोणते बघितले? अप, अंबू, जल, नीर, पय आणि अंब. आता आपण ढगाचे पाहू. ढगाचे कोणते आहेत? आता बघा, अब्द काय आहे? अब्द, अंबुद, जलद, नीरद, पयोद, पायोधर आणि अंबोध. आता तुमच्या इथं मित्रांनो लक्षात आलं असेल की जे आपण पाण्याचे समानार्थी शब्द पाठ केले होते, अप, अंबू, जल, नीर, पय आणि अंब, या सगळ्या शब्दाला इथं ढगासाठी काय जोडलेलं आहे? द जोडलेला आहे मित्रांनो. आता पहा, अप, अंबू, अंबूचा काय झाला? अब्द, अंबुद. जलचा काय झाला? जलद. नीरचा काय झाला? नीरद. पयचा काय झाला? पायोद. पयचा काय झाला? पायोधर. आणि अंबचा काय झाला? अंबोध. बघा, पाण्याचे समानार्थी शब्द पाठ केल्यानंतर तुमचे ढगाचे बी सर्वचे सर्व समानार्थी शब्द पाठ झालेले आहेत. आता कमळ पाहू आपण. सेम सेम प्रोसेस कमळचं पण सेम तसंच आहे. आता कमळ बघा, कमळचे समानार्थी शब्द कोणते आहेत? एक आहे अंबुज, नीरज, अंबोरुह आणि अब्ज. आता ह्या कमळच्या समानार्थी शब्दाला पाण्याच्या समानार्थी शब्द जे होते त्याच्या शेवट काय जोडलेला आहे? ज जोडलेला आहे मित्रांनो. काय जोडलेला आहे? ज. आता पाहून घ्या एकदा, पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल. आता अंबूपासून काय झाला ज जोडून? अंबुज. नीरपासून काय झाला? नीरज. अंबोहरपासून अंबपासून काय झाला? अंबोरोह. आणि अंबूपासून काय झाला? अब्ज. पहा, आला असेल तुमच्या मित्रांनो लक्षात येतं. पाण्याचे समानार्थी शब्द पाठ केल्यानंतर तुमचे ढगाचे पाठ झाले, कमळाचे पाठ झाले. आता आपण पुढे पाहूया समुद्र. समुद्राचे समानार्थी शब्द पाहून घ्या. अब्धी, जलनिधी, पयोधी, अंबोनिधी आणि अंबुनिधी. आता बघा इथं काय जोडलंय, इथं जोडलेलं आहे मित्रांनो समुद्रासाठी धी जोडलेला आहे. काय जोडलेला आहे? धी. मग तुमच्या लक्षात येईल अंबुपासनं काय झाला, अंबुपासनं झाला अब्धी, जलपासनं काय झाला जलनिधी, नीर पयपासनं काय झाला पायोधी, अंबपासनं काय झाला अंबोनिधी आणि अंबपासूनच काय झाला अंबुनिधी. एक शब्द मित्रांनो पाठ केल्यानंतर तुम्ही सगळं पाण्याचे समानार्थी सर्वच्या सर्व तुम्ही पाठ केल्यानंतर तुमच्या मित्रांनो लक्षात आलं असेल की तुमचे ढगाचे सगळे पाठ झाले, कमळचे सगळे पाठ झाले आणि समुद्राचं समुद्राचे सगळे पाठ झाले. तुम्हाला काय करायचं आहे, पाण्याचे सर्वच्या सर्व पहिल्यांदा पाठ करायचे आहेत. पाण्याचे सर्व पाठ केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो की तुम्ही जर द जोडलं तर काय होईल, सगळं सगळं समानार्थी शब्द ढगाचे होईल, शे ढगाचे होतील शेवट जर द जोडलं तर. जर तुम्ही ज जोडलं तर सगळे समानार्थी शब्द हे कमळाचे होतील आणि जर तुम्ही ध जोडलं तर काय होईल, समुद्राचे सगळे समानार्थी शब्द होतील. चला पुढे पाहू आपण आता. आता पहा <clears throat> समर, समर म्हणजे काय, युद्ध, आणि दुसरा समीर, समीर म्हणजे काय, वारा. मित्रांनो शंभर टक्के पोरं इथं कन्फ्यूज होतात की समर म्हटल्यानंतर काय आलं पाहिजे, युद्ध, आणि समीर म्हटल्यानंतर काय आलं पाहिजे, वारा. चला तसंच आपण सेम आता पुढे पाहू. पावक, पावक म्हणजे काय, अग्नी, आणि पादव, पादन, पादप, पादप म्हणजे काय, वृक्ष. आलं तुमच्या लक्षात? आता तुमचं इथं मित्रांनो तोंडपाठच झालं पाहिजे. काय झालं पाहिजे, तोंडपाठच. पावक म्हटल्यानंतर काय, अग्नी, आणि पादप म्हटल्यानंतर काय, वृक्ष. चला पुढे पाहू आपण सेम तसंच अनल आणि अनिलमधला फरक पाहू आपण. अनल म्हणजे काय, विस्तव, आणि अनिल म्हणजे काय, वारा. लक्षात ठेवा मित्रांनो, अनिल म्हणजे काय, विस्तव, आणि अनल म्हणजे काय, विस्तव, आणि अनिल म्हणजे काय, वारा. चला पुढे पाहू आपण सेम तसंच चंद्रमा आणि चंद्रिका. आता चंद्रमा म्हणजे काय, तर चंद्र, आणि चंद्रिका म्हणजे काय, चांदणी. हे पाठच करा मित्रांनो. समर समीर, अनल अनिल, चंद्रमा चंद्रिका, हे तुमचं तोंडपाठच झालं पाहिजे. चला पुढे पाहू आपण आता. आता रजनी आणि निशा काय शब्द आहेत पहा. रजनी आणि निशा, रजनी आणि निशा म्हणजे काय, रात्र. काय, रात्र. रजनी आणि निशा म्हणजे काय, रात्र. आणि आता पुढे पहा, त्यालाच आपण आता काय जोडलं, रजनीला काय जो केलं, रजनीकांत, त्याला नाथ जोडला आपण, रजनीनाथ. आणि निशाला काय जोडलं, निशानाथ. म्हटल्यानंतर काय आहे, समानार्थी शब्द कशाचा होईल, चंद्राचे समानार्थी शब्द होतील. म्हणजे रजनी आणि निशा म्हणजे काय, रात्र, आणि त्याला नाथ आणि कांत जोडल्यानंतर ते समानार्थी शब्द झाले चंद्राचे.
चला पुढे पाहू आपण चंद्र आणि सूर्यमधील समानार्थी शब्द. चंद्राचे समानार्थी शब्द पाहून घ्या. हिमांशू, शुभ्रांशू आणि सुधांशू. आणि त्याच पद्धतीनं सूर्याचे काय आहे? चंडांशू आणि सहशास्त्रू. आलं तुमच्या लक्षात मित्रांनो? आता पुढे आपण सेम तसंच पाहू. शश, शश, आता बघा शशच्या खाली जाता. शश म्हणजे काय? ससा. शशच्या खाली पहा शशांक, शशधर आणि शशी म्हणजे काय? चंद्र. तुमच्या लक्षात आलं पाहिजे मित्रांनो. शश म्हणजे काय? शश म्हणजे ससा. मात्र शशांक, शशधर आणि शशी म्हणजे काय? चंद्र. मुलं काय करतात, गडबडीत शशी दिसलं का ससा, ससा हा पहिल्या क्रमांकाचा पर्याय असतो, लगेच टिक मारून येतात आणि पेपर झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की अरे असा असा घोळ झालाय, आपलं चुकलंय. चला पुढे पाहू आपण आता मयूख आणि मख. काय? मयूख आणि मख. मयूख म्हणजे काय? किरण. आणि मख म्हणजे काय? यज्ञ. पाठच करा मित्रांनो. आणि सेम मयंक म्हणजे काय? सूर्यचंद्र. मयंक म्हणजे काय? सूर्यचंद्र. आता त्याच पद्धतीने पहा, प्रतिती आणि प्रचिती म्हणजे काय? अनुभव. आणि प्रतीची, दुसरी वेलांटी प्रतीची म्हणजे काय? पश्चिम दिशा. तुमच्या आला असेल लक्षात. अजून एकदा तुम्हाला सांगतो, प्रतिती आणि प्रचिती म्हणजे काय? अनुभव. आणि प्रतीची, प्रतीची म्हणजेच काय? पश्चिम दिशा. मित्रांनो शंभर टक्के मुलं या ठिकाणी कन्फ्यूज होणार, या ठिकाणी आणि या ठिकाणी शंभर टक्के मुलं कन्फ्यूज होणार. तुम्ही हे शब्द ना शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा. इथं प्र नंतर त आहे आणि तिथं प्र नंतर च आहे. चला पुढे पाहू आपण दिन आणि वासर. दिन आणि वासरचे समान म्हणजे काय? दिवस. समानार्थी शब्द काय? दिवसाचं. दिन आणि वासर. आता त्यालाच मनी जोडला म्हणजे काय केलं आपण? दिनमणी आणि वासरमणी, म्हणजेच याचा अर्थ काय झाला? हा झाला सूर्य झाला. काय झाला? सूर्य झाला. दिवस म्हणलं की तुमच्या लक्षात आलं पाहिजे दिन आणि वासर, आणि त्याला मनी जोडला, दिनमणी आणि वासरमणी म्हणजे काय झाला? सूर्य झाला मित्रांनो. चला अशाच पद्धतीने आपण अजून पुढच्या काही गोष्टी पाहू. आता हरिण, हरणाचा समानार्थी शब्द काय? मृग. हरणाला समानार्थी शब्द काय आहे? मृग. आता त्याचबरोबर आता सिंह बघा, सिंहाला म्हणतात काय? मृगराज, मृगेंद्र आणि मृगेश. तुमच्या आलं लक्षात? आता मृग म्हटलं की पोरं गडबड करायची नाही, मृग म्हटलं की हरिण, आणि मृगराज आणि मृगरे मृगेंद्र आणि मृगेश म्हटलं की सिंह म्हणायचं. चला तसंच आपण पुढे पाहू. वानर, वानर म्हणजे काय? शाखामृग. शाखामृग म्हणजे काय? वानर हा कुठं राहतो? फांदीवर राहतो. फांदीला काय म्हटलं जातं? शाखा. म्हणून वानराला काय म्हणलं जातं? शाखामृग. सेम आता इथंच बघा, फांदी म्हणजे काय? शाखा, आणि शाखावर राहणारा प्राणी म्हणजे काय? शाखामृग.
चला पुढे पाहू आपण ख. ख म्हणजे काय? आकाश. आता ख ला ग जोडला, खग म्हणजे काय? पक्षी. आता त्याला खगेंद्र केला, खगेंद्र म्हणजे काय? गरुड. आणि खग म्हणजे काय? तलवार. पाठच करा मित्रांनो ह्या गोष्टी, ह्या तुमच्या इथल्या इथंच पाठ झाल्या पाहिजेत. ख म्हणलं की आकाश, खग म्हणलं की पक्षी, खगेंद्र म्हणलं की गरुड आणि खग म्हणलं की तलवार. आता पुढे पहा मंडूक. मंडूक म्हणलं की काय आलं? बेडूक. आणि कूपमंडूक वृत्ती म्हणजे कसली वृत्ती असते? संकुचित वृत्ती असते. पाठच इथल्या इथंच पाठ. सारंग. सारंग म्हणजे काय आला? हत्ती, हरिण आणि धनुष्य. आणि नाग म्हणजे काय आला? हत्ती आणि सर्प. पाठच. हत्ती दोन ठिकाणी, हत्तीला सारंग बी म्हणलं जातं, नाग बी म्हणलं जातं. चला पुढे पाहू आपण आता मधु. मधु म्हणजे काय? मध. आणि मधुकर म्हणलं की काय आला? भुंगा. मधु म्हणलं की मध आणि मधुकर म्हणलं की काय आला? भुंगा आला. चला पुढे पाहू सलील. सला ली लला पहिली वेलांटी. सलील म्हणजे काय? पाणी. आणि लला दुसरी वेलांटी. सलील म्हणजे काय? खेळकर. बघा कसं गंडवलं जातं, पहिल्या वेलांटी आणि दुसऱ्या वेलांटीत सुद्धा गंडवलं जातं. तुमचं पेपर सोडवताना पूर्णच्या पूर्ण कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे. पुढे पहा आता कुंजर. कुंजर म्हणजे काय? हत्ती. आणि कुरुंग म्हणजे काय? हरिण. कुंजर म्हणजे काय? हत्ती. आणि कुरुंग म्हणजे काय? हरिण. पाठच मित्रांनो, पाठच करा हे. तुरुंग. तुरुंग म्हणजे काय? घोडा. आणि तुरुंग म्हणजे काय? बंदीशाळा म्हणजेच काय? तुरुंग. ह्या गोष्टी मी मित्रांनो जे काही सांगतोय तुम्हाला, ह्या गोष्टी मित्रांनो तुमच्या तोंडपाठ झाल्या पाहिजे. त्या समानार्थी शब्दाचा अभ्यास करताना सुरुवातीला तुम्ही ह्या गोष्टी पाठ केल्या पाहिजेत. कधी? सुरुवातीला. आणि नंतर तुम्ही राहिलेले समानार्थी शब्द वाचले पाहिजेत. कारण की हे समानार्थी शब्द मित्रांनो गोंधळणारे असल्यामुळे, कन्फ्यूज करणारे असल्यामुळे परीक्षा जो पेपर काढतो त्याचा पहिला पेपर ह्या गोष्टीवर असतो आणि नंतर ते दुसरं समानार्थी शब्द विचार विचारतात. आता त्याच पद्धतीने आपण पाहून घेऊया मुलगा आणि मुलगीचे समानार्थी शब्द. आता पहा मुलगा म्हणलं की काय समानार्थी शब्द पाहू आपण. सूत, पुत्र, तनय, आत्मज, नंदन, पोरगा, चिरंजीव आणि तनुज. आता मित्रांनो गंमत पहा. गंमत अशी की ह्याला काना जोडला की मुलगीचे समानार्थी शब्द झाले. आता पहा कसं, सूतचे काय? सुता. पुत्राचे काय? पुत्री. तनयाचं काय? तनया. आत्मजचं काय? आत्मजा. नंदनचं काय? नंदनी. पोरगाचं काय? पोरगी. चिरंजीवचं काय? चिरंजीवी. आणि तनुजचं काय? तनुजा. तुमच्या एका ठोक्यातच लक्षात आला असेल मित्रांनो इथं सूत म्हणलं की सूत म्हणलं की काय आलं इथं तुमचं सुता, पुत्र म्हणलं की पुत्री, तनय म्हणलं की तनया, आत्मज म्हणलं की आत्मजा, नंदन म्हणलं की नंदिनी, पोरगा म्हणलं की पोरगी, चिरंजीव म्हणलं की चिरंजीवी आणि तनुज म्हणलं की तुन तनुजा. अशा पद्धतीने मित्रांनो गोंधळणारे समानार्थी शब्द आपण सगळ्याच्या सगळे एकाच एकाच व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. यानंतर फक्त तुम्हाला आता बाकीचे समानार्थी शब्द एकदा वाचून घ्यायचेत आणि ही सर्व गोंधळणारे समानार्थी शब्द व्यवस्थित पाठ करायचेत. चला धन्यवाद मित्रांनो.